नमस्कार मंडळी, आज आपण आंब्याच्या रसाची पुरणपोळी म्हणजेच आंबा टाकून पुरण कसं बनवायचं ते या व्हिडिओत बघणार आहोत. तसेच या पुरणापासून पुरणपोळी कशी तयार करायची तेही बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला मस्त पिकलेले आंबे घ्यायचे आहेत. ते आंबे स्वच्छ धुवून काढायचे आहेत. त्यानंतर आपण आता नुकताच आंब्याचा रस कसा बनवायचा तो व्हिडिओ बघितला असेल, तर त्याच पद्धतीने आपण या आंब्याचा रस करणार आहोत आणि तो रस या पुरणासाठी वापरणार आहोत. तर असं काही नाही की तुम्ही फक्त रस वापरू शकता, तुम्ही आंब्याच्या फोडीही कापून पुरणामध्ये टाकू शकता. फक्त प्रमाण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जेवढी डाळ घेतलेली आहे तेवढ्याच आपल्याला आंब्याच्या फोडी घ्यायच्या आहेत. तर रस कसा आपण व्यवस्थित त्या भांड्यामध्ये टाकू शकतो आणि मापून घेऊ शकतो. तर मी आता पुरणासाठी एक मोठी वाटी चण्याची डाळ घेणार आहे. तर रस मस्त तयार झालेला आहे. हे बघा, एक वाटी पुरणाची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून काढायची, 2 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून काढायची आहे. पुरणपोळी हा पदार्थ आपला पारंपरिक आहे, महाराष्ट्राची शान आहे पुरणपोळी. तर आपण मोहाच्या फुलाची पुरणपोळी कशी बनवायची ते सुद्धा मागच्या वर्षी बघितलेलं आहे आणि आज आपण आंब्याची पुरणपोळी बनवणार आहोत. चना डाळ स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत ठेवायची आहे. तर एवढी भिजवून घ्यायची आहे की आपण दाबून बघितली म्हणजे तिचे तुकडे व्हायला पाहिजे. त्यानंतर आता कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये डाळ टाकायची आहे. डाळीतील पूर्ण पाणी जे आपण भिजवायला ठेवलेलं ते पूर्ण काढायचं आहे. त्यानंतर जेवढी डाळ घेतली तेवढंच आपण पाणी घेणार आहोत. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, फक्त आपली डाळ व्यवस्थित भिजायला पाहिजे. एक वाटी चना डाळ, एक वाटी पाणी, पाव चमच्यापेक्षा कमी खायचा सोडा आणि एक वाटी आमरस. आता हे मिश्रण मस्त एकजीव करायचं आहे, व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 शिट्टी होईपर्यंत ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आपण रस टाकलेला आहे, तर तुम्ही आंब्याच्या फोडीसुद्धा यामध्ये टाकू शकता. आणि पद्धत सेम, कुकरला लावायचं, 5-6 शिट्ट्या होईपर्यंत डाळ शिजवून घ्यायची. पूर्णपणे कुकर थंड झालेला आहे. आता झाकण उघडू आणि बघा डाळ मस्त शिजलेली आहे आणि आपलं पाणी परफेक्ट झालेलं आहे. आणि यामध्ये जर थोडंफार पाणी शिल्लक झालं असलं तरीही हरकत नाही, हे पाणीसुद्धा आपल्याला या डाळीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर पुरण बारीक करायची चाळणी असते, त्याच्यावर टाकून तुम्ही डाळ बारीक करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्येही ही डाळ टाकून तुम्ही बारीक करू शकता. मिक्सरच्या भांड्यातही डाळ मस्त बारीक होते. तर या पद्धतीने तुम्ही करा किंवा दुसरी पद्धत मी तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूनही करून दाखवते. झटपट आणि अतिशय बारीक ही डाळ मस्त मिक्सरमध्येही बारीक करू शकतो.
तर बघा, काही मिनिटांमध्ये डाळ मस्त आपली बारीक होते. तर याच प्रकारे संपूर्ण डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. आता एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकलं आणि ही डाळ आता मस्त थोडीशी घट्ट होईपर्यंत ही परतून घेणार आहे. कारण यामध्ये तुम्ही गूळ टाकला किंवा साखर टाकली तर याला आणखी पाणी सुटेल, म्हणजे हे मिश्रण पातळ होईल. तर त्यासाठी तुम्ही हे मिश्रण आधी थोडंसं घट्ट करून घ्या, त्यानंतरच यामध्ये गूळही टाकू शकता किंवा साखरही टाकू शकता. जर गूळ टाकला तर थोडासा गूळ जास्त घ्या, म्हणजे 1.25 वाटी घ्या. तर मी दाबून हा गूळ घेतलेला आहे, म्हणजेच 1.25 वाटी गूळ आहे. तर तुम्हाला गूळ किती आवडते त्यानुसार तुम्ही गूळ किंवा साखर घ्या. आणि जर आपला आंबा मस्त गोड असेल तर 1 वाटी ही गूळ किंवा साखर बरोबर होते. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त गोडाचं प्रमाण करू शकता. आता गूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि हे मिश्रण पूर्ण घट्ट करून घेणार आहे. कधीही पुरण बनवताना तुम्ही पसरट भांडं घ्या, जेणेकरून हे पुरण लवकर घट्ट होते. आणि प्रत्येक वेळी परतून घेताना साईडला लावा, जेणेकरून साईडच्या भागालाही लावल्यानंतर पुरण ताबडतोब घट्ट व्हायला मदत होते. तर बघा, पुरण मस्त आता घट्ट होत चाललेलं आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये पुरण मस्त घट्ट होते. परंतु गॅस मोठा करायची घाई करू नका, जेणेकरून बघा जर गॅस मोठा केला तर बुडाला लागू शकते, आपलं पुरण करपू शकते.
पुरण मस्त
घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड झाल्यानंतर आणखी आपल्याला घट्ट दिसणार आहे. तर बघा, पुरण किती घट्ट झालेलं आहे. तर परफेक्ट पुरण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये आता 4 ते 5 किंवा 5-6 वेलचीची पावडर टाका आणि व्यवस्थित मिक्स करून एका भांड्यामध्ये काढून घ्या. तर हे झालं आपलं आंब्याचं पुरण तयार. आता पुरणपोळ्या कशा तयार करायच्या हे तर तुम्हाला माहीत आहेच, परंतु तरीसुद्धा आपण बघणार आहोत. तर पुरणपोळ्या किती छान होतात. तर गव्हाचं पीठ बारीक चाळणी घेऊन त्याने मस्त गाळून घ्या. तर अशा प्रकारे चाळणी गोल फिरवून यातील कोंडा काढून टाका. फक्त कोंडाच नाही तर थोडाफार पीठही काढा, जेणेकरून आपलं खालचं पीठ आहे ते मस्त बारीक तयार होईल, पूर्णपणे कोंडा निघून जाईल. यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि 1 पळी तेल टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि घट्टसरच हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. जास्त मेहनत करायची गरज नाही किंवा पातळ करायचीही गरज नाही. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पीठ भिजवून घ्या. लगभग पीठ भिजून झालेलं आहे. तर यावरती आता पाणी टाकायचं आणि 10 ते 15 मिनटं हा गोळा मुरायला ठेवायचा आहे. जास्त मेहनत करायची गरज नाही. अशा प्रकारे पाणी टाकून झाकण ठेवून हा गोळा आपल्याला 10 ते 15 मिनटं ठेवायचा आहे.
10 ते 15 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता की पीठ आपलं किती मस्त नरम मुलायम झालेलं आहे. जास्त मेहनत आपण केलेली नाही. कणिक मस्त मऊसूत आणि लवचिक झालेली आहे. तरीसुद्धा थोडंसं पाणी लावून 2 ते 3 मिनटं मी हे मस्त मळून घेणार आहे, जेणेकरून आपल्या पुरणपोळ्या मस्त मऊ होतील आणि अजिबात फुटणार नाही. उंड्याला आपटून आपटून मस्त लवचिक करा. जसं आपण मांडे तयार करताना पीठ भिजवतो त्याचप्रमाणे पुरणाची पोळी करताना असं जर तुम्ही पीठ भिजवलं तर तुमच्या पुरणपोळ्या अजिबात फाटणार नाही आणि अतिशय मऊ होतील. तर लगभग पीठ मस्त आपलं भिजवून तयार झालेलं आहे आणि मस्त मुरलेलंसुद्धा आहे. तर आता आपण पुरणाच्या पोळ्या तयार करायला घेऊ. पुरीसाठी जेवढा उंडा घेतो आपण, गोळा घेतो, तेवढाच आपल्याला गोळा घ्यायचा आहे. त्याला पीठ लावायचं आहे आणि पुरी लाटायची आहे. पुरी लाटताना मध्ये जाळ ठेवा आणि कडेने बारीक करा. अगदी सोपी पद्धतीने आपण पुरणपोळी तयार करणार आहोत. कणकेच्या दुप्पट किंवा तिप्पट, तुम्हाला जर पुरण जास्त पुरणपोळीमध्ये आवडत असेल तर तुम्ही तिप्पट पुरण घेऊन ही पुरणपोळी करू शकता. अजिबात फाटत नाही आणि मस्त पुरणपोळी आपली लाटल्या जाते. तर अशा प्रकारे मस्त आता पुरण भरायचं आहे. मोदकाप्रमाणे याचं तोंड बंद करायचं आहे आणि हा गोळा पिठामध्ये बुडवून थोडासा हातानं बोटानं चपटा करायचा आहे, जेणेकरून पुरण सर्व बाजूने सारखं होईल. खालून वरून थोडासा हलक्या हाताने दाब द्यायचा, त्यानंतर पुरणपोळी लाटून घ्यायची. आणि पुरणपोळी लाटतानाही खालची वर करायची, जेणेकरून पुरण व्यवस्थित दोन्ही बाजूला सारखं होईल आणि आपले वरचे जे लेअर आहे ते दोन्ही साईडला मस्त पातळ तयार होईल. अशा प्रकारे पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. कधीही पुरणपोळी लाटताना दोन्ही बाजूने लाटायची, पुरणपोळी उलटपालट करून लाटायची. आपण बघत आहातच, खालची वर वरची खाली करून मी दोन्ही साईडनं पुरणपोळी लाटून घेत आहे आणि दोन्ही साईडला मस्त आतलं पुरण दिसत आहे, म्हणजे वरचं लेअर जे आहे ते एकदम पातळ झालेलं आहे. एका साईडला गॅस पेटवून तवा ठेवायचा आहे आणि पहिल्या पुरणपोळी टाकायच्या आधी याला थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आहे, जेणेकरून आपली पहिली पुरणपोळी तव्याला चिटकणार नाही. आता मस्त गॅस मीडियम ठेवायचा आणि खरपूस पोळी भाजून घ्यायची. दोन्ही साईडला उलटपालट करून भाजायची आहे. तर तुम्ही या पुरणपोळीला तेल लावू शकता किंवा तूप लावू शकता.
पुरणपोळी अजिबात फुटलेली नाही आणि मस्त टम फुगलेली आहे. तर यावरती आता तूप लावायचं आणि मस्त पुरणपोळी भाजायची. काही ठिकाणी भरपूर तूप टाकून पुरणपोळी भाजतात, परंतु आम्ही जास्त तूप भाजताना वापरत नाही. परंतु आम्ही खायच्या वेळेस भरपूर तूप या पोळीला लावून पुरणपोळी खायला घेतो, कारण त्यावेळी तूप टाकलेली पुरणपोळीला चव तुपाची छान लागते आणि आधी तुम्ही कितीही तूप टाकलं तरी त्याची चव लागत नाही. थोडंफार तूप लावायचं, पुरणपोळी मस्त भाजायची आणि गरमागरम खायला घ्यायची. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी, तसेच उन्हाळी रेसिपी, पावसाळी रेसिपी जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. पुरणपोळी मस्त भाजून झालेली आहे, तर ती आता आपण आंब्याच्या रसासोबत सर्व करून घेऊ. तर बघा, एका साईडला मी पुरणपोळीला तूप लावणार आहे आणि मस्त गरम गरम पुरणाची पोळी खायला घेणार आहे. सोबत मुगाच्या वड्याची भाजी केलेली आहे. तर काही भागामध्ये कांद्याची भाजी आमरसासोबत करत असतात, तर काही भागामध्ये मुगाच्या वड्या सुकी भाजी याची तयार करून त्या तोंडी लावायला घेत असतात. तसेच पापड, कुरडई हे सुद्धा आमरसासोबत असते. तर मस्त आंब्याचा रस आणि आंब्याच्या रसाची पुरणपोळी तयार आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, कारण रेसिपी नाविन्यपूर्ण आहे आणि खूप स्वादिष्ट आहे. या मंडळी जेवायला.